शासकीय आश्रमशाळा लाहेरी येथे अठ्ठावीस जानेवारी रोजी घडलेल्या विद्यार्थ्यांना अन्नातून झालेल्या विषबाधेच्या प्रकरणाने संपूर्ण गडचिरोली जिल्हा नव्हे तर राज्यभरात खळबळ उडवली आहे. या घटनेनंतर एकूण दोनशे तीस विद्यार्थ्यांपैकी तब्बल एकशे चार विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यापैकी दोन विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना अहेरी उपजिल्हा रुग्णालय आणि अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्स nagpur येथे हलवण्यात आले आहे. एम्स nagpur येथे दाखल असलेला कमलेश पुंगाटी चौदा वर्ष, इयत्ता आठवी याच्या प्रकृतीत सुधारणा होत असली तरी त्याला अद्याप पोटदुखीचा त्रास आहे. तर चंदा मट्टमी पंधरा वर्ष, इयत्ता नववी हिची प्रकृती स्थिर आहे. सध्या भामरागड ग्रामीण रुग्णालयात अठरा विद्यार्थी उपचाराधीन असून लाहेरी प्राथमिक आरोग्य केंद्रात एक विद्यार्थी भरती आहे. या प्रकरणाचा गांभीर्याने विचार करून गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे यांनी शुक्रवारी लाहेरी आश्रमशाळेला भेट देऊन शाळेतील संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली. तपासणी दरम्यान शाळेत मोठ्या प्रमाणात अव्यवस्था, स्वच्छतेचा अभाव, पिण्याच्या पाण्याची अडचण व स्वयंपाकगृह परिसरात जनावरांचा वावर असल्याचे त्यांनी पाहिले. तसेच महिला अधीक्षिका आपल्या कक्षात न राहता इतरत्र वास्तव्य करत असल्याच्या तक्रारींसह पहारेकरी नसल्याने विद्यार्थ्यांना रात्रीच्या वेळी होणाऱ्या गैरसोयींच्या तक्रारी आमदार नरोटे यांच्या निदर्शनास आल्या. या सर्व बाबींचा सविस्तर अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवणार असून अशा प्रकारची बेपर्वाई सहन केली जाणार नाही, असा इशारा आमदार नरोटे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिला. यानंतर त्यांनी भामरागड ग्रामीण रुग्णालयात दाखल विद्यार्थ्यांची चौकशी करून वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून औषधोपचाराची माहिती घेतली. तसेच उपचार प्रक्रियेत कोणत्या उणीवा आहेत याबाबत मार्गदर्शन केले. या भेटीदरम्यान प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अमर राऊत, सहाय्यक प्रकल्प अधिकारी रोशना चव्हाण, डॉक्टर नितीन कोडवते, भाजपा जिल्हा महामंत्री अनिल पोहणकर, जिल्हा उपाध्यक्ष सुनील विश्वास, तालुका अध्यक्ष अर्जुन आलाम, तालुका महामंत्री तपेश हलदार, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष लक्ष्मीकांत पोगमी तसेच स्थानिक नागरिक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sahyadricha Rakhandar करिता गोविंद चक्रवर्ती, भामरागड.